रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्याच्या हिरव्यागार कुशीत वसलेलं सडवे गाव. निसर्ग, श्रद्धा आणि परंपरेचा संगम असलेलं हे पवित्र स्थळ आणि या गावाचं आत्मरूप श्री लक्ष्मीनारायण मंदिर. शतकानुशतक भक्तीच्या ज्योतीने उजळलेलं हे देऊळ आज पुन्हा एकदा दिव्य तेजाने प्रज्वलित झालं आहे. कार्तिकी एकादशीचा मंगल दिवस या दिवशी सडवे गावात पार पडला श्री लक्ष्मीनारायण मूर्तीचा भव्य महाअभिषेक सोहळा. मंत्रोच्चार, शंखनाद आणि भक्तांच्या जयघोषाने सारा परिसर पवित्र झाला. आभाळातून जणू अमृतवृष्टी झाली आणि प्रत्येक हृदयात भक्ती फुलली. आठशे नऊ वर्षापूर्वी शके अकराशे सत्तावीस मध्ये सुवर्णकार कामदेवाने घडविलेली ही अद्भुत मूर्ती त्या काळी देऊशी नायक यांनी या भूमीवर प्रतिष्ठित केली. इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरांनी कोरलेलं हे मंदिर दापोलीच्या आध्यात्मिक वारशाचं एक तेजस्वी प्रतीक आहे. या मूर्तीच्या दर्शनाने आजही भक्तांना समाधान, शांती आणि दैवी ऊर्जा लाभते. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांची रांग, हातात पुष्प, मनात श्रद्धा, वेदमंत्राच्या निनादाने, पवित्र जलाने आणि पुष्पवृष्टीने श्री लक्ष्मीनारायणाचा अभिषेक संपन्न झाला. त्या क्षणी वातावरणात एक अनिर्वचनीय शांती पसरली. जणू श्रीहरीचं तेज स्वतः सडवे गावावर उतरलं होतं. दुपारी भजन मंडळाच्या सुस्वर नादाने मंदिर दुमदुमून गेलं. टाळ, मृदुंग आणि भक्तांच्या स्वरांनी सारा परिसर हरिनामाच्या गजरात न्हावून निघाला. प्रत्येक ओठावर एकच नाम, श्री लक्ष्मीनारायण. दापोलीचा सांस्कृतिक वारसा या भक्ती गायनात पुन्हा जिवंत झाला. सायंकाळी मंदिराच्या प्रत्येक कळसावर, प्रत्येक कोपऱ्यात सहस्त्र दीपांच्या प्रकाशात भक्तीचं विश्व उजळलं. श्री लक्ष्मीनारायणाच्या आरतीने भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. तो क्षण होता भक्तीचा, प्रेमाचा आणि परमेश्वराशी एकरूप होण्याचा. सडवे गाव त्या दिवशी खऱ्या अर्थाने वैष्णवधाम बनलं होतं. रात्री तुळशी वृंदावनाने अलंकृत मंडपात मंगलध्वनी यांचे जयघोष, तुळशी विवाहाने या सोहळ्याचा मंगल समारोप झाला. पवित्र वायुमंडळात गुंजला एकच स्वर, जय श्री लक्ष्मीनारायण, जय कोकणचा दैवत. श्री लक्ष्मीनारायण सेवा समिती सडवेतर्फे सर्व भाविकांचे, दात्यांचे आणि गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार.
त्यांच्या योगदानाने आठशे नऊ वर्षाची परंपरा नव्या उत्साहाने उजळली आहे. हा केवळ एक सोहळा नव्हे, तर दापोली तालुक्याच्या श्रद्धेचा आणि ऐक्याचा उत्सव आहे. अशाच आपल्या दापोली तालुक्यातील धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशांच्या बातम्या आणि भक्तिमय क्षण पाहण्यासाठी दापोली डिजिटल मीडियाला सबस्क्राईब करा.
नमो नमस्ते.